च्या घाटात गारगार पाण्याचा झरा, तेथे नेहमी स्त्रियांचा परा.
जात भगवे आमचे रक्त.
नाही नाही, अगं नाही, माझ्या अंगठ्यात घालायचं.
जय जिजाऊ, जय शिवराय. तर पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत. आणि तितकंच मी जेव्हा ब्लॉग बनवते ना तेव्हा लक्षात ठेवायचं की कारण खूप स्पेशल असतं की मा मागे मी पहिला पहिला ब्लॉग बनवला होता आणि ते कारणही तितकंच स्पेशल होतं, कारण मी दोन वर्षांनी तीन वर्षांनी मामाच्या गावी जात होते आणि आत्ताही तितकंच स्पेशल आहे, कारण ते मला असं वाटते तुम्हाला सांगून टाकू पहिल्याच झटक्यात की तुम्हाला सस्पेन्स ठेवू थोडा, पण मला <laughs> मला नाही कंट्रोल होत. मी तुमच्याशी बोलूनच टाकते की माझ्या आजीचा पंच्याहत्तरवा वाढदिवस आहे. वाढदिवस नाही आपण त्या महान व्यक्तीसाठी बोलू शकत, अभिष्टा चिंतन सोहळा. सो मामानी आयोजित केला आहे की पंच्याहत्तरवा अभिष्टा चिंतन सोहळा. सो आम्ही सगळे निघालो आहे, आम्ही निघतो आहे आणि मला खूप आनंद झाला आहे. मला असं खूप इथे बरं वाटतं आहे, कारण मी जे शॉर्ट टाकला होता की आजी इतकी धडपड करते किंवा व्लॉग टाकला होता की मामाच्या गावी जाताना आजी आमच्या नात माझ्यासाठी नाही, सगळं मी तुम्हाला दाखवते जे काही करते ते, बाकी सगळे दाखवत पण नाही आहेत, कारण पण ती त्यांच्यासाठी खूप काही करते, कारण आजीचा स्वभावच असा आहे किंवा आजी आतापर्यंत इतकी मेहनत करत आली आहे ना, सो असं वाटते की तिच्यासारखं कोणी नाही. म्हणजे ती जे काही करते आहे ना, ती कुठून काही अरेंज करते, म्हणजे तेव्हा नव्हतं तेव्हा, आता सगळं आहे, आता सगळं आहे, तरी ती इतकी मेहनत करते, काय पदार्थ बनवेल किंवा काय बनवेल. सो मला एवढंच म्हणायचं आहे की मला एक्साइटमेंट खूप आहे आणि तिच्याबद्दल सगळ्यांनाच प्रेम आहे. सो आम्ही सगळे निघालो आहे आणि हे बोलावं की नाही मला माहीत नाही, पण मामाला थोडा विकनेस वाटतो, मम्मीला वाटतो, मावशांना दोन वाटतो, पण तिच्या मुलांना विकनेस वाटतो. पण आजी इतकी म्हणजे चिरतरुण आहे, तिचे विचार खूप सकारात्मक आहे, ती इतकी धडपडते, ती आजही खूप छान जेवण बनवते, तिला कंटाळा नाही येत, ती मेहनत करते, तितक्याच आमच्याही कुठल्याही कार्यक्रमात ती मिक्स होते. सो मला इतकंच म्हणायचं आहे, त्या व्यक्तीसाठी आपण जायलाच हवं आहे. सो मी निघाली आहे आणि व्लॉग कसा काय होतो तो तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच बघा, असं माझी अपेक्षा आहे की तुम्ही व्लॉग शेवटपर्यंत बघावा. बाय.
म्हणजे काही असं काही कोणाला नाही. बऱ्याचशा मागणी आहेत.
आले मी मामाच्या गावी निगड्याला. आई आणि हा आजीचा बॅनर लागला इथे. पंच्याहत्तरवे विष्ठा चिंतन सोहळा, किती भारी वाटतंय. हा चालत जाणार मी आता इथून.
इच्छित सोनिका. तू कोण आहे?
काय हे कोणाचं काय कार्गो.
कलर काढला आजीला व्हिडिओ.
मला येत ना.
आजी हॅपी बर्थडे.
अरे तरीच मला म्हणते नात येते तुझी. हा, ही नात कुठनं आली? बाय मुंबईत ना आली?
हो, डायरेक्ट इकडे आले.
हा
हा.
बाई बरी आहेस ना?
मावशी
हा. काय मग मोबाईल दाखवतेस का काय सगळ्यांना?
काय नाही. हा
कोण आहे?
हा काय नाही, व्हिडिओ.
कोण? आगाव.
Video video.
आजी मी बघितलं, म्हणजे इकडूनच वाट आहे ना, कारण निगडे फाट्यावरून आपण येतो ना, तर म्हणजे इकडून निगड्यात जाऊ शकतो ना. हां हां, कुठे जायचं आहे कुठे जायचं आहे बघितलं तर तुझं पो बॅनर लागला आहे. म्हणजे नाही नाही मी जाते जाते.
रस्त्यात आली.
हां
हा, मामी कुठे भेटली तुला?
हा, सोमवार कुठं आले
इथे.
इथे का?
हां,
तुम्हाला मरेना नाही आहे ना.
कलर काढला आजी, कलर काढला.
हं? काढली पोरांनी या दोन.
आणि मामाच्या ओळखीचे भेटले ऑटोवाले, खेडला मिळाले.
हा,
तर बोलले कुठे जायचे तुम्हाला, म्हणजे खेड. तर बसले आणि नंतर मग बोलतात की खेडला. आणि नंतर म्हणली तू खेडमध्ये कुठे, म्हणजे तिथून बस पकडणार मी, कुठे जायला, मी लवेल. मला वाटलं निगड्या माहीत नसेल मला, लवे निगडा लवेल. तर म्हणतात निगड्यात निगड्यात कुठे, मी म्हणली संतोष मोरे भाजीवाले. संतोषची भाजी तू? <laughs> आणि मग ते विचारायला लागलं सगळं काय.
मग तो दुनियेच्या वलकीचा, दुनिया त्याला ओळखली की काय ग? आपल्यालाच आम्हालाच नाही कोण ओळखी.
हा म्हणजे अरे हा मग संतोषची भाजी तू, मग तू एवढी घाबरलीस का? नाही घाबरली नाही.
कोण गाडीवाला होता?
हा, ते कोणतरी होते.
ते कोणतरी असतील का? आली कुठे गाडी?
हा, खेडला, खेड खेड रेल्वे स्टेशनला.
हा.
हा, तिकडे अ, रिक्षा होती ना, तर मी बसले.
चंद्रकांत बाबा असतील मग.
नाही, दुसरे कुठले वाडीवरचे कुठले तरी होते.
वाढीवला असेल मग.
हा हा.
शिगवण. शिगवण असेल.
अरे, संतोषची भाजी, तू भाजीवाले?
हा.
हा, अरे चल, ही आपल्या घरातली आहे, तुम्ही खेडला जाणार ना? ते मला इकडे बस लागतात मला.
मग मिळाली बस.
हा.
तिथं बस मिळतात.
हो.
हे बॅग काढ.
साफसफाई चालले.
हम्म, वा बया, तुम्हाला काही दाखवते, साफसफाई करते ती.
आता मावशी मी पण करायला घेणार साफसफाई.
मग दरवाजा पुस.
चालेल. काय काय?
कोण आहे, कोण आहे, कोण आहे ते ऐकू दे मला. कोण आहे, कोण आहे?
दरवाजा पुस, दरवाजा.
उठावणे उठावणे शैली हाकांना कोण आहे?
लॉग आहे.
हं?
<laughs> उंटावशा फॅन.
हं?
हा, मावशी अगं व्हिडिओ.
कोण आहे फक्त बघू दे. हा.
तू काय घालणार आहे?
तुम्हाला
हे घालणार आहे? वाव, आपण मॅचिंग.
Matching, yes.
दिदू, माझा ड्रेस बघ.
दाखव.
हे बघ.
ए, तू काय मला मॅचिंग होतेस?
श्रेया.
म्हणजे सोडा, असंच कलर आहे माझा पण. किती छान कॉटनचा, किती छान.
श्रेया, ती सुरी आहे. आहे.
बासुरी पाहिजे तुला सुरी?
काय? हा दे.
श्रेया दाखवते काय आहे?
मला बाहेरून कचरा काढायचा आहे. Don't touch me.
काय तुम्हाला दाखवते. ती लहान झाले. हो. Shinchan, C B C board, C B S C board, शिंचनचा poster.
आतू जातो, तू चांगली व्हिडिओ काढलीस ना तर तुझा पत्ता कर.
हम्म. आ.
काय देवाची भांडी क्लीन करते.
तिने सगळं काय केलंय.
तुला दे. जामे घे.
तुमचाच.
काय फरसाण खाताना काढते.
नाहीतर काय फरसाण काटा.
लॉंग हेअर ब्युटी, काय करतेस?
मम्मीची वाट बघते.
कुठे गेले?
मम्मी भरण्यातून येते.
हा, ही बघ भरणीतून.
जा ना आमच्या घरातून आण.
जातो इशू कुठे?
वाट लावलीस काय रे?
पुणे पुण्यात राहतेस तू की भरण्यात?
माझं घर पुण्यात आहे. भरण्यात.
पुण्यात पण आहे, पुण्यात पण आहे.
पुण्यात कधी घेतला मी?
तू गेलास तिच्याकडे?
हेच आहेत.
भरण्यात गेलेलो मी.
कसं आहे माझं घर?
मम्मी, मम्मी, मी मी बारका होतो ना, तर
ए, आमच्या टेबल जा. हा.
मम्मी म्हणजे
भरण्यात गेलेलो.
तर मला मम्मी बोलते.
मम्मी म्हणजे अच्छा.
पप्पानी नेलेला. मम्मी.
तुझ्याकडे इशूकडे.
राहिला होता.
मंडप डेकोरेशन चालू आहे आणि लाईट पण गेली आहे. इन्व्हर्टरवर चालू आहे सगळं.
सरबरीत लाईट नाही गेली, त्याने घालवलं नाही.
हा, तेच ते माफ आहे मला. आजीचा वाढदिवस आहे माझ्या, सो मला सगळं माफ.
थंडी आहे. तू तिथं फोटो काढूया तुझा.
चल जा, उभी राहा.
तो खाली आहे तिथं. तुझा म्हटलं, मला नाही.
वाव, किती डिम्पल दाखव, डिम्पल घालायला. हा, वाव.
चल ने तिकडं.
इकडे इकडे इकडे.
ने तिकडं.
लॉंग आमंत्रण करायला चाललोय आपण, हेअर कट करायला झाली होती.
हो ना. इशो.
उसवमती.
नाही, तिला विचार कसं वाटतंय. तुझा पंच्याहत्तरावा वाढदिवस करतोय आई आपण, तुझा पंच्याहत्तरावा वाढदिवस करतोय, तुला कसं वाटतंय? बरं काय? उसको कुछ फिक्र ही नहीं करते हो तो
आजीला आहे उद्याच्या
आजी
करने दो,
पूजाचे टेन्शन.
स्वतःचा वाढदिवस आहे पण स्वतःच मेहनत करते किती इथून तिथून.
मेरे को मेरा काम है. जेवायला बसले.
मामी, तुला उद्या गुलाबजाम वाढायला ठेवायचे.
नो.
प्रिया उपाशी राहील.
नाही, तो कधी आपल्या माणसाला एक्स्ट्रा देणार नाही, तर दोन एक्स्ट्रा देणार नाही, पण भात चांगला एवढं नाही एवढा देईल नाही.
श्रेया का उपाशी राहणार?
म्हटली ही आली अशी.
तर मला स्वेटर बुजगाव ना बुजगाव ना करतोय.
गरबाई मोगरा.
बंद कर जर.
आजीचा बॅनर आहे.
माहिती आहे मला. One two three start.
चल ठेव तिथं.
ठेव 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 ठेव. तिथून आधी कचरा काढायला पाहिजे. सांडलायस तू मंद. अरे पाहुणे आल्यावर खुर्च्या काढणार.
चारू, हे चला पूर्ण बनवाय घ्या.
आलेले तर हे त्यांनी थोरले बाबा ऑफ झाले तेव्हा आम बसण्याचं आमंत्रण आणि कार्याचं आमंत्रण सगळ्यांना केलेले. हां, तेव्हा आमच्या घरातले म्हणजे आपण आणि हे गेलेले बाबाराम बाबा काय.
आई
आता इथे इथे बांध.
बांध.
इथे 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 एकच घे पट्टी.
भागल काय जड आहे ना?
बांध, खाली बांधायचं ना आपल्याला. आवड.
सगळी पूजेचा चौरंग सजवतात.
थांब थांब, उंच थांब, उचलून घ्यायचं ना आपल्याला.
तरी तू खाली जाणार नाही, सरत नाही.
म्हणून घेतला इथं आतमध्ये, म्हणून इथं अंगणात अंगणात पण इथे येणार. रांगोळी वगैरे घालायची आणि बांध खाली.
तांदूळ तयार झाले, भाकरी काढा.
मग तू तयार कर.
श्रेयू त्याला फसवला, तो पुण्यात होता.
आणि मला फसवताय.
दादा आलाय.
तुझं नाव तर नाही आहे, पण मला सुजा म्हटली आता येतोय ओंकार, त्याला विचार माझी. या म्हटलं हा येतो.
कुठे दीदी?
मामा दोन मिनिटं या ना.
किती किलोची करायची ती बघा, भरपूर माणसं येणार आहेत. हा.
उत्तरायणी सौषी ऋतू मासोत्तम मासे ओम पोष शुक्ल पक्ष तिथी पंचमी शनिवार शतकाविका नक्षत्रे यवं अनुशिष्टाय शुभ पुण्य तिथो. दोघांची नाव सांगा.
संतोष सिद्धी सिद्धी
सिद्धी संतोष यांच्या वास्तूमध्ये श्री सत्यनारायण देवताभ्यो नमः मम म्हणा. आत्मनाम सती सुक्ती पुराणोक्तं फलं प्राप्तव्य अस्माकं सहकुटुंबानां क्षेमस्थैर्य विजय इष्टलिंग प्राणलिंग भावलिंग.
लाऊडस्पीकर.
खंडाळाच्या घाटात गारगार पाण्याचा झरा, खंडाळाच्या घाटात गारगार पाण्याचा झरा, तेथे नेहमी स्त्रियांचा परा, कर्जत पासून कोकणपट्टी भात लावला सारा, घाटकोपरला बिजलीच्या तारा, दादरला नेहमी पोलिसांचा पारा, मार्केटच्या घड्याळात वाजलेच बारा, संतोष म्हाताऱ्यांचे नाव घेते तिथे रुपये पडले तीन हजार तीनशे तेरा.
वा
मराठा आमची जात, भगवे आमचे रक्त. मराठा आमची जात, भगवे आमचे रक्त. पांडुरंग सिद्धी राणीचं नाव घेतो, पांडुरंगाचा भक्त.
वा. इथं बसून कोकणातच सुख असतं ते गप्पा मारण्याचं.
होय.
काहीतरी करू.
मला.
बुवा बघा कसं दम देत आहेत ते. कुठे ते बुवा? बुवा पाहुण्यांना दम देत आहेत बघ कसं ते.
मुंबईत जायचंय.
जातील ते पळून.
मुंबईला जायचं नाही जायचं.
कसं पळून जाते?
आमचं बुवा आहे, पळून काय जातील?
चांगलं बांधून ठेव बुवांचं. हा, पैसे देणार नाही म्हणा शिदा बिदा तुम्हाला काय.
मी सांगितलंय त्यांना, संध्याकाळच्या गाडीने जाणार आहे मी सांगितलंय.
बघू आम्ही काय. असं नाही, वर नाही करायचं.
तिचं पण होऊ दे. गॅसवर आहे, दोन तास झाले गॅसवरच आहे ती.
मामी घे ना काहीतरी करायचं ना सरक.
खाली बघ.
वाढदिवस आहे खरोखर सुख शांती समाधान द्या. संध्याकाळी हरिपाठ होणार आहे. वाढदिवस होणार आहे आपल्या हा भोजन भोजन आहे सगळं विविध कामात सिद्धिज्ञान अखंड गोड नाम त्यांच्या मुखात असू द्या असं अर्ज घालतोय. अर्थात म्हणजे सतत आणि त्याची सेवा श्रीचरणी अर्पण करा. कुंडली
वाटतं वाटतं पुरं आहेत इथं आणते.
नारायण भगवान.
असं नाही ते नंतर देऊ ना मसाले भाजीला फोडणी त्यावेळेला आहे.
तुम्ही थांबताय ना?
वेळ झालेला आहे. अं, तर सर्वात ज्येष्ठ बहीण आणि आज आमच्या एक भाग्याचा असा दिवस की आमच्या ज्येष्ठ भगिनीचा आज पंच्याहत्तरवा वाढदिवस, बुवांच्या भाषेत वाढलेला दिवस म्हणा, परंतु तो दिवस आज योग हा साजरा आणि स- पाहण्याचा योग आम्हा सर्व कुटुंबियांना मिळाला. हे आमच्या जीवनातलं खूप मोठे एक मोठं भाग्य आहे. वाढदिवस सगळेच साजरे करतात, पण आज जसं स्वर्ग या ठिकाणी अवतरावं त्या पद्धतीने आज या ठिकाणी कीर्तनाचा कार्यक्रम, धार्मिक कार्यक्रम कसा असतो, वाढदिवस कसा करावा, अभिष्ट चिंतन कसा करावं आणि शुभेच्छा कशा द्यावेत.
भूषण म्हणून प्रकाश मोरेकडे पाहिलं जातं. समाजाचं कुठलंही काम असेल, कुठलाही निर्णय असेल तर आम्ही प्रकाश मोरेंना विचारल्याशिवाय घेत नाही, किंबहुना ते त्याच पद्धतीने तेवढं हिरिरीने ते काम करतात आणि म्हणून त्यांचा देखील.
खाली बसा. इथे समोर एक मिनिट. आणि शुभेच्छा द्यायला ना आतमध्ये घेऊया, आता बाहेर नाही का, आतमध्ये घेऊया. चला, हे घ्या, आतमध्ये घ्या, आतमध्ये घ्या, चला चला आतमध्ये घ्या.
फोटो काढायला.